Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कृष्णा नदीच्या पाणीपातळीत वाढ, अलमट्टी कोयनेचा विसर्ग कायम. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात रिमझिम पावसाची उघडझाप सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणातून विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णा माईला पूर आला आहे. आमणापूर येथे गेले 24 तासात कृष्णा नदीची पाणी पातळी 2 इंचांची वाढ झाली आहे. तर भिलवडी पुलावर वाहतूक सुरळीत सुरू आहे. अंकलखोप आमणापूर पूल चौथ्या दिवशी पाण्याखाली आहे. त्यामुळे गेले 11 दिवसांपासून वाहतूक ठप्प आहे. बुर्लीवतात बुधवारी सायंकाळी पाणी आल्याने पलूस तालुक्यातील बुर्ली आमणापूर या दोन गावांचा संपर्क तुटला आहे. भिलवडीची पाणी पातळी गेल्या 24 तासात 42.1 फुटांवरून 42.2 वर पोहोचली आहे. गेले 13 दिवसांपासून नागठाणे येथील बंधारा पाण्याखाली आहे. यामुळे वाहतूक ठप्प आहे. औदुंबर येथील दत्त मंदिर पाण्याखाली आहे. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात कालपासून पावसाचा जोर कमी होत आहे. धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या 24 तासात पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना 78 मिलीमीटर, नवजा 60 मिलीमीटर, महाबळेश्वर 90 मिलीमीटर. धरणातील पाणीसाठा 86.71 TMC म्हणजेच 82.38 टक्क्यांवर पोहोचला आहे. कोयना धरणात सध्या 48,612 क्युसेक्सची आवक आहे. तर कोयना धरण सांडव्यावरून शुक्रवारी सकाळी 9 पासून 10,000 क्युसेकने वाढवून 50,000 क्युसेक्स विसर्ग करण्यात आला आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील 2,100 क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग 52,100 क्युसेक्स सुरू आहे. हवामान विभागाने सातारा जिल्ह्यात शनिवारी रविवारी रेड अलर्ट दिल्याने विसर्ग वाढवण्यात आला. इतर लहान मोठ्या धरणांचा मिळून जवळपास 74,148 क्युसेकचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. नदी पात्राबाहेर असल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. कृष्णा, वारणा, पंचगंगा या नद्यांच्या पाणीपातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. अलमट्टी धरणात 3,19,916 क्युसेक्स पाण्याची आवक आहे. अलमट्टी धरण व्यवस्थापनाने पाण्याचा विसर्ग 3 लाख क्युसेक्स ठेवला आहे. पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टाळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे.